नमस्कार मंडळी, आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मी स्वागत करतोय आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishaakaka's Kitchen. आजचा जो आपला पदार्थ आहे तो नाव ऐकल्या ऐकल्या कदाचित तुम्हाला असं वाटेल की हा मांसाहारी पदार्थ आहे. आज आपण करणार आहोत पांढरा रस्सा. आता पांढरा रस्सा हे नाव ऐकल्या ऐकल्या आपल्या डोळ्यासमोर मांसाहारी पदार्थ येतात, कारण तांबडा आणि पांढरा कोल्हापुरी रस्सा हे कोल्हापूरच्या खाण्याचं एक वैशिष्ट्य आहे. पण आज हाच पांढरा रस्सा, तीच चव त्याच पद्धतीनं शाकाहारी पदार्थांमध्ये आपण आणणार आहोत. सगळे शाकाहारी घटक वापरल्यामुळं हा पांढरा रस्सा जो आहे तो शाकाहारी पांढरा रस्सा होणार आहे. चला तर मग आपण बघूया या शाकाहारी पांढऱ्या रस्स्याला कोणकोणतं साहित्य लागतं आणि त्याची कृती कशी करायची. तर मंडळी, पांढऱ्या रस्स्याच्या साहित्यामध्ये आपल्याला आपण पांढऱ्या रस्स्याची ही जी कृती आहे ती एकंदर 3 भागात करणार आहे. पहिल्या भागामध्ये आपण मसुरा ज्या भिजवून घेतलेल्या आहेत, इथं आपण मसुरा भिजवून घेतलेल्या आहेत. एक कप मसुरा रात्रभर भिजवलेल्या आहेत आणि भिजवून घेतलेल्या मसुरा आहेत. त्याच्यानंतर या मसुरांना आपण थोडंसं तूप आणि चिरलेला कांदा घालून आणि थोडा गरम मसाला घालून, त्याच्यामध्ये काळे मिरे, लवंग, दालचिनी, वेलदोडा हे घालून फोडणी देणार आहोत. त्याच्यामध्ये आलं लसूण घालून आणि फोडणी झाल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून आपण त्याचा स्टॉक काढणार आहोत. कारण मांसाहारी पांढऱ्या रस्स्याला जो स्टॉक वापरला जातो किंवा जी आळणी वापरलं जातं ते प्रामुख्यानं चिकन किंवा मटनचं आळणी किंवा स्टॉक वापरला जातो. त्यालाच आपण आता इथे रिप्लेस करणार आहे मसुराच्या स्टॉकने. हे झालं स्टॉक. पहिल्यांदा आपण करणारा जो स्टॉक आहे त्या स्टॉकबद्दल. इथं खोबरं घेतलेलं आहे, हे साधारण अर्ध नारळाचं भक्कल आहे, त्याला किसलेल्या नारळाचं अर्ध भक्कल आहे. त्या अर्ध्या नारळाच्या भकलाचं दूध आपण काढणार आहोत आणि दुसरा मसाला जो करून घेणार आहोत त्या मसाल्यामध्ये आपण काजू, खसखस आणि मगजबी या तिन्हीला पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवणार आहोत थोडा वेळ आणि मिक्सरमध्ये घालून काजू, खसखस, मगजबी, त्याच्याशिवाय तीळ, आलं लसूण, खडे मसाले, खडे मसाल्यामध्ये काळे मिरे, लवंग, चक्रीफूल, दालचिनी, हिरवे वेलदोडे हे सगळं घालून आणि मसाला करताना आपण कांदा थोडासा पाण्यामध्ये उकडून घेणार. हे सगळे पदार्थ जे आहेत ते मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घेणार आहोत. हे वाटण जे आहे ते गंधासारखं बारीक करून घ्यावं लागतं, नाहीतर मग त्याचे छोटे छोटे कण जर तोंडात आले तर ते खाताना, रस्सा पिताना चांगले वाटत नाही. आणि तिसरा जो आपला भाग आहे ह्या पांढरा रस्सा करण्यामध्ये तो म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून आपण त्याचा पांढरा रस्सा करणार आहोत. म्हणजे आपलं मसुराचा स्टॉक, त्याच्यानंतर वाटलेला मसाला, खोबऱ्याचं दूध, या सगळ्या गोष्टी एकत्र करून पहिल्यांदा तेलामध्ये लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या याची फोडणी करणार आहोत. त्याच्यामध्ये थोडा गरम मसाला घालणार आहोत आणि या सगळ्या गोष्टींमध्ये पहिल्यांदा आपण केलेला मसाला ओतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मसुरापासून काढलेला स्टॉक ओतून घ्यायचा आहे आणि सगळ्यात शेवटी आपण नारळाचं दूध घालणार आहोत. आणि या पद्धतीनं आपला पांढऱ्या रश्श्याची जी रेसिपी आहे ती पूर्ण होईल. चला तर आपण बघूया आता पांढऱ्या रश्श्याची रेसिपी कशी केली जाते ती. मित्रांनो, इथं आपण मसुरासाठी थोडं तूप घालून घेतलेलं आहे. आता आपलं तूप गरम झालेलं आहे. तुपामध्ये थोडा गरम मसाला आपण घालून घेऊ. थोडे काळे मिरे घातलेत, लवंगा घातलेत, 2 वेलदोडे घालूया, एक दालचिनीचा तुकडा घालूया आणि त्याच्यामध्ये आपण चिरून घेतलेला जो कांदा आहे तो कांदा त्याच्यामध्ये घालून घेऊया. कांद्याला जास्त परतायची गरज नाही. तर मित्रांनो, कांदा थोडा आपला मऊ झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक 1.5 चमचा आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया आणि आलं लसणाचा जो कच्चा वास असतो तो जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. लसणाची पेस्ट आता चांगली भाजून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण मसुरा जे घेतल्या होत्या त्या मसुरा घालून घेऊ आणि थोडा वेळ त्यामध्ये मसुरा परतून घेऊ. मित्रांनो, आपल्या मसुरा आता थोड्याशा परतून झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपण हे थोडं मिसळून घेऊ आणि त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार गरम पाणी घालून हे स्टॉक करण्यासाठी ठेवून देऊ. आता इथे एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल मित्रांनो की याच्यामध्ये आपण हळद वापरलेली नाही आहे, हिरवी मिरची वापरलेली नाही, कोणताही रंग येणारा घटक आपण याच्यामध्ये वापरत नाही आहोत. कारण पांढरा रंग जो पांढऱ्या रश्श्याला यायला लागतो, इतर कुठलाही घटक वापरला तर त्याचा रंग त्याच्यामध्ये येण्याची शक्यता असते, त्यामुळे इतर कुठलाही घटक आपण त्याच्यामध्ये वापरलेला नाही. आता या मसुरा उकळायला लागलेल्या आहेत, टोपण ठेवून हे याचा मसुरा चांगल्या उकडून घेऊ. आता मित्रांनो, इथं जे आपण खोबरं घेतलेलं आहे त्या खोबऱ्याचं दूध काढून घेऊ मिक्सरमध्ये घालून आणि त्या दुधाचा वापर आपण पांढऱ्या रश्श्यासाठी करणार आहोत. मित्रांनो, नारळ असं आपण मिक्सरमधून वाटून घेतलेलं आहे. एक सुती कापड घेऊन या वाटलेल्या नारळाचं आपण दूध काढून घेणार आहोत फडक्यातून पिळून. या पद्धतीनं मित्रांनो आपण नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. या दुधाचा वापर आपण पांढरा रस्सा करताना करणार आहोत. आता आपण पांढऱ्या रश्श्याचा मसाला तयार करून घेणार आहोत. थोडे काळे मिरे घालणार आहोत, 4-5 लवंगा घेतलेले आहेत, एक चक्रफूल घेतलेला आहे, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 3 हिरवे वेलदोडे घेतलेले आहेत. याच्याबरोबरीनं आपण काजू, मगजबी आणि खसखस जी घेतली होती भिजवून, त्याच्यानंतर थोडे तीळ घेणार आहोत आणि साधारण 2 चमचे आलं लसणाची पेस्ट घेणार आहोत. आणि या सगळ्या गोष्टी आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहोत. मित्रांनो, या पद्धतीनं आपण हे सगळे पदार्थ वाटून घेतलेले आहेत. या वाटलेल्या पदार्थामध्ये आपण उकडलेला जो कांदा आहे तो कांदा घालून घेणार आहोत. उकडलेल्या कांद्याचं जे पाणी होतं त्या पाण्याचा वापर करून हे परत एकदम गंधासारखं बारीक वाटून घेणार. हे बघा मित्रांनो, या पद्धतीनं अगदी फाईन पेस्टमध्ये हे वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि या वाटणाचा वापर समजा आपल्याला जर असं वाटत असेल की तुमच्या मिक्सरमधून हे बारीक झालेलं नाही तर हे सुद्धा मिश्रण तुम्ही कापडातून गाळून घेतलं तरी चालेल. मित्रांनो, आपण पांढऱ्या रस्स्याच्या मेन कृतीला सुरू करूया. आपण पांढऱ्या रस्स्याची फोडणी देणार आहोत. त्यासाठी इथं गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप घालून घेऊ. मित्रांनो, आता आपलं तूप गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या, 3 हिरव्या मिरच्या, 4 लाल मिरच्या, त्याच्याशिवाय खड्या मसाल्यामध्ये काळे मिरे, 3-4 लवंगा, 3 हिरवे वेलदोडे, 1 चक्री फूल आणि तमालपत्र हे घालून घेऊया. आपला उकडलेला कांदा वगैरे घालून जो आपण गरम मसाला वाटून घेतला होता तो घालणार आहोत. हा गरम मसाला थोडा परतून झाला की त्याच्यामध्ये आपण आपला स्टॉक जो तयार केलेला होता मसुराचा, तो स्टॉक घालून घेणार आहोत आणि हे मिश्रण सगळं ढवळून एकत्र करून घेणार आहोत. आता ह्या सगळ्या क्रियेमध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की गॅस आपला जो आहे तो मध्यम किंवा कमी आचेवरच असला पाहिजे. आता हे सगळे पदार्थ आपण थोडे उकळून घेऊ आणि ह्याला एक चांगली उकळी आल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण नारळाचं जे दूध काढलेलं आहे ते घालणार आहोत. मित्रांनो, आपल्या आता ह्या मसाल्याच्या आणि हे जो हे घातलेलं आहे, स्टॉक घातलेला आहे, त्याला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करून घ्या, बारीक करून घ्या आणि आपण जे दूध काढलेलं होतं ते दूध आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की दूध घालताना हे थोडं मिश्रण ढवळत राहायचं, नाहीतर हा पांढरा रस्सा फुटण्याची शक्यता असते. त्यामुळं ढवळत ढवळतच ते होता आणि गॅसची आच जी आहे ती मंद ठेवा. आता सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा घटक म्हणजे आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ सगळ्यात शेवटी आपण एवढ्यासाठीच घालतोय की मीठ सुरुवातीला घातलं तर कदाचित परत पांढरा रस्सा फुटण्याची शक्यता असते. आता नारळाचं दूध घातल्यानंतर ह्याला उकळायचं नाही, ह्याला फक्त गरम करून घ्यायचं, चांगलं गरम करून घ्यायचं आणि आपला गॅस बंद करायचा. अशा तऱ्हेनं मित्रांनो आपला हा पांढरा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी केल्यानंतर जर तुम्हाला आवडली तर तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना आणि आप्तेष्टांना ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.